नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. काल रात्री धुळ्याच्या गुलमोहर विश्रामगृह जे आहे, शासकीय विश्रामगृह आहे आणि त्या शासकीय विश्रामगृहाच्या खोली क्रमांक 102 मध्ये काही पैसे ठेवल्याचा संशय आला आणि त्यानंतर तिथली राजकीय चक्र जी आहेत ती हलायला सुरू झाली. 5-5.5 कोटी रुपये तिथे ठेवले आहेत असा संशय किंवा अशी शक्यता वर्तवण्यात आली. त्यानंतर तिथे अनेक राजकीय लोक तिथे पोहोचले, खास करून ज्यांनी हा सगळा प्रकार, हे प्रकरण उघडकीस आणलं, माजी आमदार anil gote सर तिथे गेले. त्यानंतर ते तिथे ठिय्या मांडूनच बसले, रूमला त्यांनी लॉक लावलं, त्याच्या समोर ते बसले. हा सगळा नेमका काय प्रकार आहे आणि त्यावरून जी राज्यामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत, खास करून 15 कोटी रुपयांचा आरोप लावला जातोय जालन्याचे आमदार Arjun Khotkar यांच्या विरोधामध्ये. ज्यांनी हे प्रकरण उघडकीस आणलं ते माजी आमदार anil gote साहेब आज आपल्या सोबत आहेत. मी मुंबई आउटलुकमध्ये त्यांचं प्रथमतः तर स्वागत करतो आणि दुसरा म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो गोटे साहेब, काय नेमकं प्रकरण आहे, तुम्हाला हे कसं समजलं, काय सांगाल याबद्दल?
या ठिकाणी Arjun Khotkarांचे PA Kishore Patil हे 15 मे 25 रोजी आले होते आणि 21 तारखेपर्यंत तिथेच होते. मधल्या काळात इथले जे RDC आहेत महेश शेलार, त्यांच्या कार्यालयात ते रोज दुपारी 2 वाजता जाऊन बसायचे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अधिकाऱ्यांना फोन करायचे आणि पैसे घेऊन यायला सांगायचे. ही बातमी मला महसूल विभागाच्या एका शिपायाने सांगितली. त्यानंतर मला माहित होतं हे जायच्या दिवशी पैसे गोळा करतील, म्हणून मी माझ्या कार्यकर्त्यांना लक्ष ठेवायला सांगितलं आणि लक्ष ठेवल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 4 वाजता काल की अण्णासाहेब इथे 4.75 ते 5 कोटी रुपये आहेत.
मी म्हणलं मी येतोच तिथे, म्हणून मी तिथे पोहोचलो. त्याच्या आधी एक गाडी आली, त्या गाडीमध्ये काही पैसे टाकले आणि ते पसार झाले. पण त्यांच्या खोलीला कुलूप मारलं, व्यक्तिगत स्वतःचा लावलं खाजगी. आता सरकारी रेस्ट हाऊस, कुलूप खाजगी. म्हणजे रेस्ट हाऊसच्या शिपायाला विचारलं, अरे किल्लू कोणाकडे दे ना. तो म्हणाला नाही, ते किशोर पाटील बरोबर घेऊन गेले. मग मी माहिती काढली आणि मग 6 वाजता मी SPना फोन केला धुळ्याच्या, ते अशी अशी माहिती आहे आणि मी स्वतः तिथे बसलोय, ते माझी 10 मिनिटात मी येतो. अजूनपर्यंत त्यांची 10 मिनिटं पुरे झाले नाही. अजून दुसरी महत्वाची गोष्ट लक्ष देण्यासारखी, मी IGना फोन केला, कलेक्टरला केला, RDCला केला, अँटी करप्शनला केला, CIDला केला, अजिबात कोणी दखल सुद्धा घेतली नाही. मग मी ठरवलं की आता कोणी आल्याशिवाय इथून जायचं नाही. ते माझी जायची वाट पाहत होती. शेवटी 11:30 वाजता किशोर काळे म्हणून ते ॲडिशनल SP तिथे आले आणि ते म्हणाले आम्हाला इथे तपास करायचा आहे, आम्हाला तुम्ही सहकार्य करा. म्हणजे एका मिनिटात त्यासाठी वाट पाहतो म्हटलं 5 तासापासून.
बरोबर.
मग माझा कार्यकर्ता एक नरेंद्र परदेशी आणि बाकीचे अधिकारी हे आज रूममध्ये गेले. त्यावेळेला त्यांना 1,84,84,000 रुपये सापडले. 4 तास पैसे मोजायचं काम सुरू होतं मशीनने.
हा, मला गोटे साहेब, मला दुसरा तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की नेमकी किती कोटी, म्हणजे 1 कोटी 84 लाख तुम्ही हा आकडा सांगितलेला आहे, परंतु कोणी 5.5 कोटींचा आकडा सांगतंय, राऊत साहेबांनी पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी 15 कोटीचा आकडा सांगितला.
हो.
नेमकं किती कोटींचा हा सगळा हे सगळं प्रकरण आहे?
अहो, तिथे पैसे होते भरपूर, भरपूर 5.5 कोटी रुपयापेक्षा जास्त.
5.5 कोटींपेक्षा जास्त. बर.
हा, पण मी येण्यापूर्वी त्यांनी एका गाडीमध्ये भरून पैसे रवाना केले.
बर.
त्यामुळे आमच्या हाती 1 कोटी 84 लाख रुपये लागले.
बर.
हा.
नाही, पण ह्या सगळ्या प्रकरणावरती ज्यावेळी माध्यमांनी तुम्ही Arjun Khotkar यांचं नाव घेतलेलं आहे, त्यांच्यावर तुम्ही आरोप करत आहात, संजय राऊत यांनी देखील त्यांच्यावरच आरोप केलेले आहेत, परंतु माध्यमांनी ज्यावेळी खोतकर यांच्याशी संपर्क साधला, त्यांना याबद्दल विचारण्यात आलं, त्यावेळी त्यांनी सरळ ह्या आरोपांचं खंडन केलेलं आहे. ते म्हणाले की माझे पीए तिथे राहत नव्हते. कसं बघता या गोष्टीकडे?
असं आहे की Arjun Khotkar काय महात्मा गांधीच्या औलाद नाही काय खरं बोलायला, तर त्यामुळे ते काय खरं बोलायची शक्यता सुतराम शक्यता नाही, सुतराम.
बरोबर. तुमच्याकडे तसे काय पुरावे आहेत का ज्याच्यावरून हे सिद्ध होऊ शकतं की हे खोतकरांचंच सगळं प्रकरण आहे?
अहो साहेब, आधी गुन्हा तर दाखल होऊ द्या.
बर.
गुन्हा दाखल करत नाही ते.
नाही, पण राज्य सरकार, फडणवीसांना देखील माध्यमांनी विचारलं या संदर्भामध्ये, तर फडणवीसांचं म्हणणं आलं की SIT स्थापन करून ह्या गोष्टीची चौकशी करणार आहेत. फडणवीसांच्या या वक्तव्याकडे कसं बघताय आपण?
devendra fadnavis आणि त्यांचं सरकार याच्यावर माझा काही इतका विश्वास नाही.
बर. नाही, पण राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्यावर विश्वास ठेवायलाच हवा.
कसं काय ठेवणार? अनुभव पाहिजे ना. काय अनुभव जर फसवाफसवीचा असेल, गुन्हेगाराला फाशीची घालण्याचा असेल, तर मग कसं काय मी त्याच्यावर विश्वास ठेवणार?
बर. तुमचा मोबाईल सर जरा वरती करा, तुमचं डोकं जे आहे. हा हा, ठीक आहे, आता चालेल. हा हा.
मग कसं काय विश्वास ठेवणार त्याच्यावर? काय मला अनुभव पाहिजे त्याचा.
बर. नाही, पण SIT स्थापन करून जर चौकशी होत असेल तर मग काय प्रॉब्लेम आहे? आणि त्यासोबत फडणवीस हे देखील म्हणालेत की विधान परिषदेचे जे सभापती आहेत, विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून देखील चौकशी केली जाईल स्वतंत्रपणे.
अहो, त्यांच्याकडून काय चौकशी करणार? त्याच्याकडे चौकशी यंत्रणा आहे का? CBI, CID, anti corruption आणि पोलीस,
बरोबर,
हे सगळं कोणाच्या अंडर आहेत?
गृहमंत्र्यांच्या, फडणवीसांच्या.
मग मला सांगा की हे कशाच्या आधारावर चौकशी करणार आहे?
जर ते पोलीसच आलेले SP अजूनपर्यंत,
बर.
तर काय पोलिसांवर विश्वास ठेवायचा काय? आणि संतोष देशमुखचा खून झाला, किती वर्ष किती तासानंतर फिर्याद दाखल झाली? हा,
बरोबर.
महाराज्याच्या गृह खात्याचं अक्षरशः दिवाळं निघालेलं आहे.
बरोबर, अजूनपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाहीये ह्या प्रकरणावर.
काय अजिबात नाही. काय ते म्हणतात कोणी तक्रार करायला आलं पाहिजे. असा मेलेला माणूस असेल, मर्डर झाला असेल एखाद्या माणसाचा, तर म्हणणार एखाद्या माणसाची काही तक्रार नाही म्हणून? हा, काय
बरोबर. आणि 1 कोटीपेक्षाची जास्त रक्कम जी तुमच्या डोळ्यांदेखत पकडली गेली आहे त्यावर देखील फडणवीसांनी फक्त चौकशी करू इतकंच म्हटलेलं आहे.
हे जे आहे, हा, फडणवीस चौकशीच करतात, बाकी काही करत नाही. काय
बर. ही जी रक्कम आहे ही नेमकी हे नेमकं कोणाचे पैसे होते? म्हणजे राऊत साहेबांनी असं सांगितलं की कंत्राटदार जे आहेत महाराष्ट्रातले वेगवेगळे त्यांच्याकडून ही जमा केलेले पैसे होते आणि ते Arjun Khotkar यांना देणार होते. काय नेमकं?
बरोबर आहे, राऊत साहेबांचं म्हणणं 100% बरोबर आहे.
हा.
त्याचं कारण असं आहे की गेल्या 2 वर्षात धुळे जिल्ह्यामध्ये भाजपच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नंगा नाच घातलाय. नंगा नाच.
बर.
कॉन्क्रीटचे रस्ते करायचे, त्याच्यावर डांबर टाकायचं, त्याच्यावर पुन्हा कॉन्क्रीट टाकायचं, का रस्ता करायची पद्धत आहे का? काय आलं लक्षात?
नाही, हो नाही, पण तुमचा फडणवीसांवरती विश्वास नाहीये. फडणवीस म्हणतायत की SIT स्थापन करून चौकशी करणार आहे, गुन्हा अजून दाखल झालेला नाही. तर हे प्रकरण आता पुढे कशा पद्धतीने तुम्ही किंवा आपला जो पक्ष आहे तो घेऊन जाणार?
मी तुम्हाला सांगतो, जी मागणी केली मी आज, पहिली गोष्ट त्या 12च्या 12 आमदारांना आरोपी करा.
बर.
नंबर 2 गोष्ट, तुकाराम मुंढे किंवा प्रवीण गेडाम, राहुल रेखावार यांच्यासारख्या प्रामाणिक IAS अधिकाऱ्यांकडे चौकशी सोपवा. 1 महिन्यात निकाल मागवा अहवाल, त्यानंतर सर्वांना पुन्हा द्यायची संधी. काय
बर.
त्यांच्याकडे काय नाही सोपवत? मी कालपासून ही मागणी करतो.
त्यांचा कोणाचा इंटरेस्टच नाही ते. पण त्या प्रामाणिक आहे त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. अशाच माणसाकडे चौकशी सोपली पाहिजे, तर याचा काही सोक्ष मोक्ष लागेल. हे अधिकारी जे 6-6 तास येत नाही काय, ते अधिकारी काय चौकशी करणार आहे? धुळ्याचे SP म्हणजे खाकी कपडे घातलेला कंडक्टर, याशिवाय त्याला जास्त किंमत देत नाही. काय
बर.
काय गाई पकडल्या तिथे जातो रात्री 12 वाजता, 2 मोबाईल सापडले लगेच वरचा पत्रकाराला बोलवून घेतो. सायकलला कोणी पकडलं सिबसी लगेच तुला यायला काय झालं होतं खाली ते?
बरोबर आहे. मोठी अमाऊंट, मोठी म्हणजे कोटीच्या घरात असणारी रक्कम पकडली गेलेली आहे.
अहो, कोटीला 1 कोटी 84 लाख,
84 लाख, बरोबर. आणि तुम्ही असंही म्हणत आहात की तुम्ही यायच्या अगोदरच काही पैसे गाडीमध्ये टाकून घेऊन गेले.
म्हणजे 2 कोटी
आता ते पैसे किती होते ह्याचा आकडा अजून समोर आलेला नाहीये.
नाही. मी त्यासाठी सांगितलं की यांनी तिथले RDC जे आहेत शेलार यांच्या ऑफिसमध्ये किशोर पाटील 15 मे 25 पासून ठिय्या मारून बसले होते 21 पर्यंत. तिथून RDC phone करायचे आणि हे पैसे मागवायचे. मला RDC ऑफिसमधल्या शिपाईने सांगितलं.
हो हो हो, तुम्ही सांगितलं सुरुवातीलाच कसा हा खुलासा झाला, तुमच्यापर्यंत ही माहिती कशी आली.
काय मग हा, तर मला सांगा तुम्ही त्याचा विश्वास काय विश्वास ठेवणार चौकशी करण्याचा? चौकशी नाटक करायचं का? महाराष्ट्रामध्ये कशा किती SIT स्थापन झाल्या?
बरोबर.
हा, मग जर SIT योग्य होती तर तेलगीची टेस्ट SIT कडनं काढून CBI का गेली?
बरोबर.
काय हे सगळे राज्याचे पोलीस आहेत. फडणवीसांनी पोलिसांना गुलाम करून ठेवलेले आहे.
गुलाम. ते सांगतील तेच गुन्हे दाखल होतात, ते सांगतील त्याला अटक करतात. त्यांच्या लुंग्या सुंग्या आजूबाजू कार्यकर्त्यांनी सांगितलं तरी त्या आरोपीवरचे गुन्हे काढून घेतात. ही धुळ्याची पद्धत आहे, ही वस्तुस्थिती आहे. थोड्या बहुत फरकाने महाराष्ट्रात सगळीकडे हेच आहे.
नाही, हे प्रकरण जे आहे म्हणजे खोतकर हे शिंदे गटाचे आमदार आहेत आणि ह्यामध्ये भाजपचा काय रोल आहे का?
समजलं?
भाजपचे जे आमदार आहेत किंवा अगदी मंत्र्यांपासूनची लोक जी आहेत त्यांचा यात काय रोल आहे का?
अहो मला सांगा ना, अजूनपर्यंत साधी मागणी केली नाही भाजपच्या आमदारांनी,
बर.
पालकमंत्र्यांनी. त्याचा अर्थ काय? बाकी काही म्हशी पकडल्या की पत्र काढतात, तिकडे पळत जातात. त्या म्हशींपेक्षा 1 कोटी 35 85 86 लाख कमी आहेत का?
नाही, हा राजकीय डावपेचाचा भाग असू शकतो का? म्हणजे एक राजकीय
कोणाशी अभ्यास करायचे?
शिंदेच्या आमदारांना किंवा शिंदेच्या शिवसेनेला बदनाम करण्यासाठी भाजपकडून केलं जातं असं काय चित्र दिसतंय का तुम्हाला?
आम्ही या सरकारला बदनाम करावं असं काही काम त्यांनी आमच्या बाजूने शिल्लक ठेवलं नाही. 75,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करणारे अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, तिजोरीच्या किल्ल्या त्यांच्याकडे दिल्या आहेत. 300 कोटी रुपयाची ईडी चौकशी असलेले एकनाथ शिंदे अजून दुसरे उपमुख्यमंत्री आहेत.
काल छगन भुजबळ यांना देखील मंत्री बनवलेलं आहे.
मग असं जर त्या मांडीवर बसले, मी काय माझं पत्र काढले मी काल,
बर.
तुमच्या मांडीवर बसले का दांडीवर बसले याच्याशी आम्हाला काही घेणं नाही, आलं लक्षात. पण ह्या भुजबळांना तुम्ही ते शिव्या घालत होते ते कसे काय पवित्र झाले एका रात्री? हे लाचारांचं, भ्रष्टाचारांचं, चारित्र्यहीन लोकांचं सरकार आहे. अजून काय समजू तुम्हाला याच्यापेक्षा? यांना काही जनतेशी घेणं देणं नाही.
अहो, 1 कोटी 84 लाख रुपये कमी रक्कम आहे का?
बरोबर, अतिशय
मी माझ्या आयुष्यात पाहिलेली आजपर्यंत.
बरोबर. ते पैसे मोजायला तुम्ही सांगताय की 4 ते 5 तासाचा वेळ लागला, म्हणजे मोठी रक्कम आहे एक मशीनमध्ये.
मशीननी
बरोबर. आणखीन जर माणसांनी मोजायचं असतं तर आणखीन वेळ लागला असता, परंतु हो हो, बरोबर बरोबर आहे.
आज चालू असतं काम आतापर्यंत.
धन्यवाद गोटे साहेब, तुम्ही खूप महत्वाची माहिती दिलेली आहे, खूप महत्वाची वक्तव्य तुम्ही केलेली आहेत आणि तुमच्याकडे तुम्ही असा दावा देखील केलेला आहे, गुन्हा जर दाखल झाला तर तुम्ही नक्कीच Arjun Khotkarांविरोधात तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते तुम्ही सादर करणार. तुर्तास आपण इथेच थांबूयात. राज्यामध्ये हा बोला बोला गोटे साहेब बोला.
असं आहे, ते नुसतं Arjun Khotkar नाही.
बर.
Arjun Khotkar एकटे दोषी आहेत का? त्याचं उत्तर असं आहे की सगळ्यांसाठी पैसे गोळा केले होते. मी पंचायत राज कमिटीचा सभासद होतो आमदार असताना. आमच्या धुळ्यामध्ये कमिटी आली, ते कलेक्टर, SP, जिल्हा परिषद CO, महापालिका आयुक्त यांच्या समोर मी सांगितलं, ते साहेब हे पैसे गोळा करताय तुमच्या व्यवस्थेसाठी, तुम्हाला काही मिळत नाही का भत्ता बित्ता काय? तेव्हा नाही, आम्ही करत नाही. मी 2 दिवसांनी त्यांच्या एका डेप्युटी सीओला 5 लाख रुपये देत असताना पकडून दिले. आतापर्यंत ह्या कमिट्या जाऊन पैसे गोळा करतात एवढंच म्हणत होते, पुरावे नव्हते. मी पुरावा दिला 2 वेळा. पण दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कमिट्या नव्हत्या आमदारांच्या.
बर.
देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा कमिट्या स्थापन केल्या तेव्हा भाषण केलं. काय भाषण केलं की तक्रारी आल्या, हे आमदार जाऊन पैसे गोळा करतात, त्यांनी असं म्हटलंय स्वतः, म्हणून आम्ही या कमिट्या करत नाही. आता तुम्ही जेव्हा जाल तेव्हा असे उद्योग करू नका. आता इथं देवेंद्राला कोणी मोजत नाही, काय करणार काय?
बरोबर बरोबर. हा खूप गंभीर प्रश्न आहे आणि खूप गंभीर प्रकरण तुमच्या माध्यमातून.
तुम्हाला जाता जाता एक गोष्ट सांगतो.
हा हा बोला.
एक मुलगा रस्त्याकडे तोंड करून लघवी करत होता.
बर.
तिथून एक सभ्य माणूस चालला होता तुमच्यासारखा, माझ्यासारखा. त्यांनी जर रस्त्याकडून तोंड केलं, लघवी करू नको, इथे महिला जातात तिथं, तुझ्या बापाकडे तक्रार करतो. तो बापाकडे तक्रार करायला गेला तो बाप दुसऱ्या मुलावर खाली उतरत होता. अशी परिस्थिती आता सरकारची.
अगदी अगदीच राज्यातली परिस्थिती, मग ती कायदा व्यवस्थेची असेल किंवा भ्रष्टाचाराच्या विरोधातली कारवाई असेल, ह्या सर्वच गोष्टी फार गंभीर आहेत. आणि गृह खातं जे आहे ते कोलमडलंय किंवा गृह खातं ते सांभाळण्यासाठी
सडले सडलं सडलं.
थडलंय. तुमच्या भाषेमध्ये जर बोलायचं, तुमच्या शब्दांमध्ये बोलायचं झालं तर खूप गंभीर प्रकरणं महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि त्याची दखल पोलीस किंवा गृह खातं किंवा फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत ते घ्यायला तयार नाहीयेत.
हो.
ते केवळ ASI
उद्या माझ्यासारखे 3 वेळा आमदार राहिलेल्या माणसाचा रस्त्यामध्ये गोळ्या घालून खून केला तर गिधाड येईपर्यंत कोणी येणार नाही.
नाही, ते आहेच, परिस्थिती तेवढी हाताबाहेर जातच चाललेली आहे, परंतु आणखीन किती हाताबाहेर ही परिस्थिती जाऊ द्यायची हे आता सर्वच विरोधी पक्षांसहितच जनतेला देखील ठरवावं लागेल. तुर्तास आपण इथेच थांबूयात. गोटे साहेब, तुमचा आभार, खूप महत्वाची माहिती तुम्ही दिलीत आणि पुन्हा एकदा ह्या प्रकरणाची अपडेट घेण्यासाठी आम्ही नक्कीच तुमच्याशी संपर्क साधू.
धन्यवाद. या, जरूर या, जरूर.
धन्यवाद.